सोबत आहेत अ, भवानीनगर सहकारी साखर कारखान्याचे संचालक अभिजित भाई रणवरे पाटील आणि विश्वासराव रणसिंग महाविद्यालयाचे कॉलेजचे अ, सचिव वीरसिंह भैया रणसिंग. अ, आता इंदापूर तालुक्यात विधानसभेची निवडणूक चालू आहे आणि खूप रंगतदार अ, निवडणूक आहे, तिरंगी लढत आहे. अ, आपली काय प्रतिक्रिया आहे या निवडणुकीच्या?
तिरंगी निवडणूक जरी असली तरी या तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून निमसाखर असेल आणि इंदापूर तालुक्याचा सर्वांगीण विकास फार मोठ्या प्रमाणामध्ये होतो. राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नातून, मामांच्या प्रयत्नातून माझ्या निमसाखर गावामध्ये सुद्धा जो चौफेर विकास दिसतोय त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. आणि या विकासाच्या जोरावर आदरणीय दत्तामामा भरणे फार मोठ्या फरकानं निवडून येणार. सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन कुठल्याही गटातटाचं राजकारण आजपर्यंत त्यांनी केलं नाही आणि सर्वांना बरोबर घेऊन काम करणारा एकमेव नेता म्हणलं तर आज या चालू या घडामोडीमध्ये भरणे मामा फार अतिशय चांगल्या फरकानं निवडून येतील असा आम्हाला सार्थ विश्वास आहे.
अ, भैया सिंग यांनी बावीस गावांच्या पाणी प्रश्नात खूप मोठा लढा दिला, आजही तो प्रश्न प्रलंबित आहे. आज अ, आमदार भरणे मामा यांच्याकडून सांगितले जातं की पाच टी एम सी पाण्याच्या बाबतीत, तर याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
निश्चितपणे तो प्रश्न बरेच दिवसापासून प्रलंबित आहे, पण आम्हा सगळ्यांना खात्री आहे की हा प्रश्न आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून, आदरणीय मामांच्या माध्यमातून आणि या महाविकास महायुती सरकारच्या माध्यमातून नक्कीच सोडवला जाणार. या काही ठिकाणी अडचणी आल्या, मागे पाच टी एम सीची योजना असेल, अनेक लोकांनी आपल्या सगळ्यांना माहित आहे की त्याच्यामध्ये खोडा घालण्याचं काम केलं आणि त्या ठिकाणी मामांना अडचणीत आणण्याचं काम केलं. परंतु आमचा निश्चितपणे आमच्या सगळ्यांचाच आम्हाला खात्री आहे, आम्हाला विश्वास आहे की हा बावीस गावाचा पाण्याचा प्रश्न नक्की दादांच्या माध्यमातून आणि मामांच्या माध्यमातून नक्की सोडवला जाणार आहे आणि या बावीस गावाचं स्वप्न हे मामांच्या माध्यमातूनच साकार होणार आहे, याच्याबद्दल आमच्या मनामध्ये कोणतीही चिंता नाही.
अ, आपल्या दोघांनाही प्रश्न आहे की अ, ह्या निवडणुकीत आता मामा निवडून येतील असं तुमचं म्हणणं असणार आहे, तर साधारण किती मताधिक्य घेतील मामा?
एक बघा, मताधिक्याचं पण नक्की तुम्हाला सांगतो, या तालुक्यामध्ये जवळपास सहा हजार कोटी रुपयाचा विकासाचा निधी, हा विकास आपण ज्या रस्त्यावर उभा राहिलो, स्टँडवर उभा राहिलो, हा परिसर बघितला तर पाठीमागच्या दहा वर्षापूर्वी असणारा परिसर आणि आज झालेला बदल, निमसाखरमध्ये पिण्याच्या पाण्याची असेल फार मोठी समस्या होती. आज जवळपास वीस कोटी रुपयाचं पिण्याचं काम जलजीवन मिशनच्या अंतर्गत तालुक्यामध्ये सर्वात जास्त स्पीडनं अतिशय अंतिम टप्प्यात असणारी निमसाखरची जलजीवनची योजना आहे. अंतर्गत गटारे असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, अंतर्गत गटारे असतील, समाज मंदिरे असतील, मातंग समाजासाठीचा निधी असेल, अल्पसंख्याकासाठीचा जो निधी असेल, अशा अनेक प्रकारे सर्व घटकांना बरोबर घेऊन मामांनी काम केले. त्यामुळे ह्या मामांच्या विकासाच्या कामाच्या जोरावर आणि मामा नेहमी सांगतात, अजितदादा सांगतात की आता हे सर्वांनी बाकीचा विकास झाला, आता खऱ्या अर्थानं या इंदापूर तालुक्यामध्ये मी पिण्याच्या शेतीच्या पाण्यासाठी जो शेतीचा पाण्याचा बावीस गावाचा प्रश्न आहे तो नक्की त्या पद्धतीनं आत्ताच वीरूबाईंनी सांगितलं की ज्या पद्धतीनं ही पाच टी एम सीची योजना कशा पद्धतीनं हाणून पाडली, कशा पद्धतीनं बाहेरच्या जिल्ह्यामध्ये लोकांना हुसकावण्याचा प्रयत्न केला आणि ही योजना कशी बंद पाडली, याचं पाप आणि नक्की त्यांनी केलंय. आणि याच्या विकासाच्या जोरावर, मामांनी केलेल्या कामाच्या जोरावर या इंदापूर तालुक्यात अधिकच जवळपास पंधरा वीस एक हजाराच्या आसपास मामा चांगल्या फरकानं निवडून येतील हा विश्वास या निमसाखरच्या जनतेला, या तालुक्यातल्या जनतेला विकासाच्या जोरावर आम्हाला नक्की वाटतो. एवढंच.
धन्यवाद.